स्वामी ओम सर्वांना. आज एक खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, आपल्या मागे खूप अशी नकारात्मकता असते, काही सुचत नाही, आपले कामं होत नाही, चिडचिड होते, मनात भीती वाटते, कधी कधी तर आत्महत्याचे अशा विचारही आपल्याला येतात. खूप माणूस खचून गेलेला असतो आणि जेव्हा कुठलाच रस्ता दिसत नाही, कुठलाच मार्ग दिसत नाही की आता नक्की काय करायचं आहे, पुढे कसं जायचं आहे, यावेळेस खूप प्रभावी अशी गोष्ट एक तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, जी तुम्हाला खूप खूप चांगले असे रिझल्ट्स देणार आहे. पण ही गोष्ट करण्यासाठी फक्त आणि फक्त तुमच्याकडे जर का हेतू असेल तरच तुम्हाला ते करायचं आहे. नक्की करायचं काय आहे, तर तुम्हाला मारुती रायांकडे प्रार्थना करायची आहे. करायची कशी, तर बजरंग बाण हे तुम्हाला माहिती असेल, तर हे बजरंग बाण मंगळवारपासून सलग 11 दिवस करायचं आहे. हे करताना ब्रह्मचर्याचं पालन, कांदा लसूण सोडायचं आहे, मद्यपान, मांसाहार सगळ्या गोष्टी सोडायच्या आहे. ब्रह्मचर्य म्हणजे पद्धतीने तुम्हाला वागायचं आहे, ज्यामध्ये गादीवर झोपायचं नाही, खाली झोपायचं, चटईवर झोपायचं, अशा सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आणि ह्यानुसार 11 दिवस तुम्ही सेवा करा, कटाक्षाने करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण एकदम एकदम अशा पद्धतीने होतील ना की तुम्हाला त्या अडचणीपासून कुठेतरी मार्ग मिळेल आणि तुम्हाला त्याच्यातनं बाहेर निघता येईल. कारण ते स्वतः मारुतीरायांना श्रीरामप्रभूंची वचनं दिली जातात, म्हणजे त्यांच्या नावाचं वचन त्यांना दिलं जातं आणि त्यानुसार ही सेवा त्यांना करायला भागच पाडावी लागते. या पद्धतीने तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. फक्त हेतू असल्याचंच करा, त्याचं बाकी असं काही किंवा फक्त अनुभव घ्यायचा आहे किंवा फक्त टाइमपास म्हणून असं करू नका, कारण ह्याने तुम्हालाच त्रास होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.